एखाद्या कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला की जवळचे नातेवाईक आणि आजूबाजूचे शेजारी त्या कुटुंबाला चहा आणि जेवण देतात. त्यातून आंतरिक जिव्हाळा आणि माणुसकी दिसून येते. आता Kolhapur आतील श्री महालक्ष्मी अन्नछत्र ट्रस्टच्या वतीनं अशा दुःखद प्रसंगातील कुटुंबांना दोन वेळचं जेवण दिलं जाणार आहे. त्यातून एक नवा आदर्श निर्माण झाला आहे.
Kolhapur आत येणाऱ्या पर्यटक आणि भाविकांसाठी राजू मेवेकरी आणि त्यांचे सहकारी श्री महालक्ष्मी अन्नछत्र ट्रस्टच्या वतीनं प्रसादरूपी भोजन देतात. गेली अठरा वर्ष हा उपक्रम सुरू आहे. भक्ती परमेश्वराची, सेवा मानवाची हे ब्रीद घेऊन सुरू असलेल्या अन्नछत्रातून दररोज आठ ते दहा हजार भाविकांना सात्विक जेवण मिळतं. आता या ट्रस्टनं आणखी एक मानवतावादी पाऊल टाकलंय. सांत्वनपर साथ सहवेदना रूपी हात या भावनेतून आजपासून ट्रस्टच्या वतीनं हा उपक्रम सुरू झालाय. एखाद्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर जेवण बनवलं जात नाही. अजूनही संबंधित कुटुंबियांचे नातेवाईक किंवा शेजारी पाजारी त्या कुटुंबाला अन्न नेऊन देतात. आता महालक्ष्मी अन्नछत्राच्या वतीनं अशा दुःखी कुटुंबाला दोन दिवस दोन वेळच्या जेवणाचा डबा दिला जाणार आहे. Kolhapur शहर आणि परिसरात हा उपक्रम राबवण्यात येईल. आजपासून हा उपक्रम सुरू करण्यात आलाय.